नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेली चुलीवरची अंड्याची भाजी, रस्सा भाजी कशी बनवायची हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी चुलीवरती ना गरम पाण्याला उकळी आल्याच्या नंतर दहा अंडी मीठ टाकून उकडायला घातली होती. मीठ टाकल्यामुळे ना आपली अंडी पटकन उकडले जातात. आता हे अंडी ना मी झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं उकडून घेणार आहे. हे पहा, आता आपले अंडे आहेत ना अशा प्रकारे उकडून झालेले आहेत. हे अंडे ना मी कढईमध्ये गरम पाणी काढून थंड पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला अंडे ना सोलून घ्यायचे आहेत. आता चुलीवरती कढई ठेवून मी भाजीसाठी पाणी गरम करून घेणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, गरम पाणी वापरल्याने आपली भाजी खूप छान होते. आता तुम्हाला जेवढी भाजी बनवायची ना त्या भाजीनुसार तुम्ही गरम पाणी करून घ्या. आता गरम पाणी होतंय तोपर्यंत आपण काय करू, हे अंडे सोलून घेऊ. हे पहा, आता आपले अंडे आहेत ना सगळे सोलून झालेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि आपल्या अंड्यांना अशा चाकूच्या मदतीने चार काप करून घेऊ. असं केल्याने ना आपल्या अंड्यामध्ये जो आपण मसाला परतून घेणार आहे ना तो मसाला आणि तेल मीठ सगळं तिखट जातं आणि आपल्या अंड्याची भाजी खूप छान होते. आता हे पहा, अशा पद्धतीने मी सगळे अंड्यांना काप करून घेते. आता आपले अंडे सोलून झाल्याच्या नंतर आता आपण भाजीसाठी, रस्सा भाजीसाठी मसाला पाहून घेऊ. इथं मी एक वाटी फुटाणे घेतलेले आहेत. ही भाजी मी पाच सहा माणसासाठी बनवणार आहे. चार कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत. तीन ते चार खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आता त्यासाठी रस्सा बनवण्यासाठी मी इथे घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे तीन चमचे, एक चमचा हळद घेतलेली आहे, एक लसणाची म्हणजेच दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही मीठ आणि तिखट घेऊ शकता. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपल्या कढईमधलं पाणी पण छान गरम झालेलं आहे. आता ते आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. आता चुलीवरती ना मी एक लोखंडी तवा ठेवून तो छान प्रकारे तापून घेणार आहे. आता इथे आपला तवा छान प्रकारे तापलेला आहे. त्यामध्ये मी ना आपण जे एक वाटी फुटाणे घेतले होते ना ते छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार. आता फुटाणे भाजण्यासाठी मी उगं थोडंसं एक अर्धा चमचा तेल वापरलेलं आहे. तेल वापरल्याने काय होतं, आपले फुटाणे ना एकसारखे भाजले जातात. आता एकसारखे असे हलवून आपल्याला फुटाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
हे पहा, आपले फुटाणे आहेत ना छान प्रकारे खरपूस भाजून झालेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी फुटाणे भाजून घेतलेले आहेत. आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला त्याच तव्यामध्ये एक डकला तेल टाकून त्यामध्ये मी जे आपण खोबऱ्याचे काप तुकडे घेतले होते ना चार, ते अशा प्रकारे ठेवून ना तेलामध्ये चांगले लाल रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं खोबरं भाजलेलं आहे ना आपली भाजी खूप छान बनते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा. हे पहा, आता खोबरं आहे ना आपलं छान प्रकारे भाजून झालेलं आहे. आता त्याच तव्यामध्ये ना त्या तेलाला तेलामध्ये राहिलेल्या मी चार कांदे चुलीमध्ये जे भाजून घेतले होते ना ते असे फुलथाण्याने दाबून दाबून चांगले लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. असा कांदा भाजलेला ना आपल्या भाजीला किंवा जी आपण रस्सा भाजी बनवणार आहे त्या भाजीला तरी पण खूप छान येते आणि आपली भाजी स्वादिष्ट बनते. आता आपल्याला हा कांदा एकसारखा असा हलवत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला कांदा आहे ना अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपला भाजून छान प्रकारे झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, आता आपलं खोबरं खोबरं फुटाणे आणि कांदा छान प्रकारे भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये ना आपण जे मीठ घेतलं होतं ना चवीपुरतं, ते त्या कांद्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवर बारीक करू शकता किंवा उकळं असेल तर उकळामध्ये पण बारीक करू शकता. मी आता हे उकळामध्येच कुटून घेणार आहे. असं कांद्यामध्ये मीठ टाकलं ना की आपला कांदा एकसारखा बारीक झाला जातो. आता हे आपल्याला सगळ्याला सगळे ना बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पहा, मी लसूण आणि खोबरं उकळामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. कांदा पण आपला बारीक करून झालेला आहे आणि फुटाणे पण बारीक करून झालेले आहेत. त्यामध्ये ना मी सोमट पाणी टाकून थोडंसं हे फुटाणे जे आहे ना हे जे आपल्याला असे एकत्र पेस्ट करून घ्यायचे आहे, म्हणजेच हे कालवून घ्यायचं आहे. असं केल्याने ना आपल्या भाजी ज्यावेळेस आपण अंड्याची बनवतो त्यावेळेस आपल्या भाजीमध्ये गुठळ्या बनत नाहीत. तर हे पहा, आता मी ना अशा प्रकारे हे फुटाण्याचं पीठ कालवून घेतलेलं आहे. आता कढई मी चुलीवरती तापत ठेवलेली आहे, त्यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे तेल वापरलेलं आहे. आता तेल आपलं छान प्रकारे गरम झालं की त्यामध्ये जे आपण लसूण आणि खोबरं टाक कुटून घेतलं होतं ना ते टाकून चांगलं फ्राय करून घेणार आहोत. आता आपण खोबरं अगोदरच भाजून घेतले त्यामुळे आपल्याला काय जास्त वेळ लागणार नाही. आता थोडंसं खोबरं परतून झालं की त्यामध्ये लगेच आपण भाजून घेतलेला कांदा टाकून चांगला तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे.
आपल्या भाजीला फोडणी छान बसली का नाही मग आपली भाजी एकच नंबर बनते. आता आपला कांदा आणि खोबरं पण छान प्रकारे परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी घरगुती पद्धतीने बनवलेलाच काळा मसाला घेतला आहे, दुसरा कुठलाही मसाल्याचा वापर केलेला नाही. आणि एक चमचा हळद घेतली होती, ते तेलामध्ये चांगली परतून घेतलेली आहे. आता हे मसाले परतून करपू नये ना, त्यामु त्यामुळे मी अर्धी वाटी गरम पाणी टाकून घेतलेले आहे. आणि थोड्या वेळ आपल्याला एक पाच मिनटं, दोन ते तीन मिनटं मसाला आपल्याला असाच परतून घ्यायचा आहे. म्हणजे ते पाणी टाकल्यामुळे ना आपले मसाले जे आहेत ना तेलामधले ते जळत नाहीत. हे पहा आपल्या मसाल्याला किती छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता आपला मसाला आहे ना परतून झालेला आहे. आता त्याच मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये आपल्याला हे अंडे आपण जे सोलून घेतले होते ना ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. ते अंडे छान या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ते अंडे चांगले तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स झाले त्यामध्ये आपण लगेच फुटाण्याचं वाटण टाकून घेणार आहोत. आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ओतून घ्या. आता ही भाजी मी पाच ते सहा माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे मी दोन तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता घट आणि पातळ रस्सा कसा बनवायचा त्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. हे पहा माझी भाजी अशी बनलेली आहे. पहा आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे गरम पाणी वापरल्यामुळे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा. आता ह्या भाजीला आहे ना एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. तुमच्यात पण आहेत का असे नॉनव्हेज खाणारे? तुमच्यात जर अंडे खाणारे आणि नॉनव्हेज खाणारे असतील ना तर तुमच्या पण स्वयंपाकघरात तुम्ही नक्की अशी गावरान पद्धतीने बनवलेली अंड्याची भाजी करून पहा. हे पहा आता आपल्या भाजीला आहे ना छान उकळी फुटलेली आहे. आता अशीच आपल्याला ही भाजी पाच मिनटं कमी जाळावरती ठेवून कडून घ्यायची आहे. हे पहा आता मी पाच मिनटं हारावरती अंड्याची भाजी कडून घेतलेली आहे. पहा आपल्या अंड्याच्या भाजीला किती छान तरी आलेली आहे आणि किती छान बनलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरात अशा पद्धतीने अंड्याची भाजी करून पहा. माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.